पौड गावातील घटना घृणास्पद आणि संतापजनक. शासनानं तात्काळ संबंधितावर कारवाई करावी. सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्याला माफी मिळता कामा नये, सुप्रिया सुळेंची पोस्ट. पुरंदर विमानतळ विरोधी आंदोलनासंदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोलावली बैठक. विरोध असणाऱ्या गावांमधल्या प्रतिनिधींना देखील बैठकीसाठी बोलावलं. विधानसभेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची पुरंदरमधील कुंभारवळण गावाला भेट. प्रस्तावित विमानतळाला विरोध करणाऱ्या ग्रामस्थांशी साधला संवाद. प्रश्न मार्गी काढल्याचं दानवेंनी दिलं आश्वासन. पुरंदरमध्ये लोकांनी 2-4 दगड मारले असतील तर प्रकरण वाढतं, मग काठ्या मारल्या त्याचं काय? विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा पोलिसांना प्रश्न. तर आम्ही कायम शेतकऱ्यांसोबतच आहोत, दानवेंचं वक्तव्य. सेनेच्या शंभूराज देसाईंनी आयोजित केलेल्या पर्यटन महोत्सवाला राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांची गैरहजेरी, तर राष्ट्रवादीच्या माजी मुख्यमंत्री सन्मान सोहळ्याला एकनाथ शिंदेंची गैरहजेरी. आपण दरेगावी आलो की मुंबईत तापमान वाढतं. महाबळेश्वरमधील पर्यटन महोत्सवात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मिश्किल वक्तव्य. नाराजीच्या चर्चा होतात, आपण मात्र याचा आनंद घेत असल्याचं शिंदेंचं विधान. पुढच्या 5 वर्षात विविध कार्यक्रम घेऊन महाराष्ट्राच्या पर्यटन वाढीसाठी प्रयत्न करणार. पर्यटनामध्ये देशात महाराष्ट्राला नंबर 1ला घेऊन जायचंय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा निर्धार. ठाण्यामध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी चालवली रिक्षा. सरनाईक यांच्या गाडीचा नंबर असलेली रिक्षा सरनाईकांनी चालवली. एसटीची पहिल्यापासूनच परिस्थिती बिकट, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची माहिती. पुढील 5 वर्षात 25,000 एसटी बसेस घेऊन प्रवाशांना सुविधा देणार, सरनाईकांनी दिली माहिती. साताऱ्यात महापर्यटन महोत्सवाच्या मुख्य कार्यक्रम स्थळाचं प्रवेशद्वार वाहन धडकेनं कोसळलं. या घटनेमध्ये कुणालाही दुखापत झाली नसल्याची माहिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.